ठाणे महानगरपालिकेच्या वतीने ब्रह्मांड परिसरामध्ये लहान मुलांना खेळण्याकरिता खेळाचे साहित्य बसवण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष ठाणे शहर जिल्ह्याचे उपाध्यक्ष संतोष साटम यांच्याकडे स्थानिकांनी ब्रह्मांड येथील रस्त्यालगत असलेले लहान मुलांची खेळणी तुटलेल्या अवस्थेत असल्याची माहिती दिली. सदर खेळाच्या साहित्यामधील घसरगुंडी, झोपाळा हे मोडकळीस आले होते. तुटलेल्या अवस्थेत असताना सदर परिसरातील खेळायला आलेल्या लहान मुलांना खेळताना अनेकदा दुखापत होत होती. तरी ब्रह्मांड परिसरात राहणारे रहिवासी समाजसेवक अक्षय गोरेगावकर यांना सदर परिसरातील ज्येष्ठ नागरिक व पालक यांनी सदर बाब लक्षात आणून दिली. तसंच मोडकळीस आलेल्या खेळाच्या साहित्यांची दुरुस्ती व्हावी किंवा नवीन लावून घ्यावे याकरिता अक्षय गोरेगावकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष ठाणे शहर जिल्ह्याचे उपाध्यक्ष संतोष साटम यांच्यासोबत ठाणे महानगरपालिकेत माननीय आयुक्त सौरभ रावसाहेब यांना व वृक्ष प्राधिकरण विभागाचे अधिकारी माननीय केदार पाटील सर, वृक्ष तपासनीस माननीय डॉक्टर राहुल दुर्गुडे सर यांच्याकडे केल्या सतत पाठपुरावा केला असता त्यांनी पूर्ण सहकार्य करत सतत केलेल्या पुरा पाठपुराव्याला यश आले असून त्यांनी पूर्ण सहकार्य करत सततच्या केलेल्या पाठपुराव्याला यश आले असून व सर्व खेळणी नव्याने बसवून दिले आहेत. तर आज या खेळण्यांच्या साहित्याचे नवीन बसवण्यात आल्यानंतर पुन्हा मुलांना समर्पित करण्यात आले असता लहान मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद गगनात मावेनासा झाला होता. सदर लोकार्पण कार्यक्रमात परिसरातील लहान मूल, पालक, ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष ठाणे शहर जिल्ह्याचे उपाध्यक्ष संतोष साटम, समाजसेवक अक्षय गोरेगावकर व ओवळा माजिवडा विधानसभा युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष अनिकेत कलमाणे यांच्या प्रमुख उपस्थितीत नारळ वाढून शुभारंभ करण्यात आले. यावेळी लहान मुलांनी व पालकांनी आभार व्यक्त केले.
महिन्यापूर्वी ह्या इथून वारंवार आपल्याला कंप्लेंट येत होत्या की खेळाची जी वस्तू आहे, साहित्य आहेत, घसरगुंड्या आहेत, ह्या तुटलेल्या होत्या. त्यांच्या बसायचे जे सीट होत्या ते सगळ्या नादुरुस्त होत्या. तेव्हा ही पूर्वी अशी भांडी होती, म्हणजे अशा प्रकारची बकेट्स होत्या, म्हणजे घसरगुंड्या होत्या, ती एवढ्या नादुरुस्त होत्या की इथे मुलं खेळताना ना ते वारंवार त्यांना जखमा व्हायच्या, मांडीला, पायाला, हे वारंवार होत होत्या. तर इथले आपले स्थानिक माझे मित्र आहेत अक्षय गोरेगावकर, त्यांनी मला वारंवार हे सांगितलं होतं, सूचना दिल्या होत्या की असं असं आहे, तर आपण ही भांड लवकरात लवकर ह्या घसरगुंड्या बदलून घ्यायला पाहिजेत, की त्यानंतर आपण हे नवीन लावूया. तर मी पालिकेला सांगून त्या लगेच दो दोन ते तीन दिवसामध्ये मी बदली करून घेतल्या होत्या. त्यानंतर सहा महिने मी सततचा पार पाठपुरवठा केला आणि ह्या आज काल महापालिकेने ही सगळी घसरगुंडी, बाकीचे जे खेळणी आहेत, झोपाळे हे बसवून दिलेले आहेत. तर डॉक्टर दुर्गुडे आहेत आपले, ते वृक्ष प्राधिकरणाचे, त्यांचे विशेष सहकार्य मी मानतो, कारण त्यांनी ज्याचा पाठपुरावा केला. माननीय आयुक्त साहेबांचा मी विशेष आभारी आहे की त्यांनी पण ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून मला आपल्याला इथे लहान मुलांसाठी लवकरात लवकर खेळणी आणि घसरगुंड्या उपलब्ध करून दिल्या.
आम्ही असं संध्याकाळच्या टायमाला इथं या येताव बसायला. आणि पहिले हे सगळंच हे सगळं तुटलेले होते. आपले साहेब हे फार चांगलं केले. आता सगळे पोरांचे सुट्ट्या होते, इथं पोरांना येतेत सगळे, आनंद झाला आम्हाला पण आनंद वाटतो. इथं सगळं सगळं कचरा कुंडी होती, सगळी तुटले होते सगळे. आनंद, आमची लेकरं पण येऊन इथं थोडं टाइमपास करते, थोडं आनंदानं खेळते.
नाव सांगा ना. माझं नाव अजय तांबिटकर. इथे स्थानिक लोकांना बराचसा त्रास होता आणि मुलांनाही खेळण्याचा पर्याय नव्हता. पण अं, साटम साहेबांच्या आणि आपले अक्षय साहेबांच्या दृ दृष्टिकोनातून त्यांच्या लक्षात आलं आणि पर्यायी मुलांना खेळण्यासाठी चांगली सुविधा तयार उपलब्ध करून दिली. त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.